नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ती म्हणजे अशी आहे, बघा, एकतर लाडक्या बहिणींना मोबाईल वाटपासंदर्भाची जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, एक नवीन योजना जी आहे ती त्या ठिकाणी आणण्यात येत आहे. आता ही नवीन योजना काय आहे, तर ही देखील योजना लाडक्या बहिणींसाठीच आहे. आता या योजनेची देखील माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला नेहमीच सांगितले, सर्वात अगोदर Pravin Ahire एकमेव चॅनलवर तुम्हाला नवीन माहिती जी आहे सर्वात अगोदर पाहायला मिळते. कुठेही तुम्ही चेक करू शकता, सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ती माहिती देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोबाईल वाटपाच्या संदर्भाची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आठ सप्टेंबरला तुम्ही पाहिलं असेल, आठ सप्टेंबरला मोबाईल वाटप होईल म्हणून, तर त्याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला शेवटपर्यंत कळणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, लगेच व्हिडिओला लाईक करा, केलं लाईक लगेचच आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हॉट्सअपवर शेअर करून टाका, म्हणजे सर्वांना याची माहिती त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आता या व्हिडिओमध्ये आपण मोबाईल संदर्भाची देखील माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी एक नवीन योजना या ठिकाणी आणली जात आहे. ही योजना काय ती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण मोबाईल संदर्भाची महत्त्वाची जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फॉर्म संदर्भात जे काही फॉर्म आहे ते कधी सुरू होतील, मोबाईल कधी मिळणार आहे, त्याची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर काही महत्त्वाच्या कमेंट्स आहेत महिलांनी केलेल्या, त्या कमेंट्स मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण संपूर्ण जी काही माहिती आहे ती समजून घेऊया. हे जे काही मोबाईल आहेत ते कोणत्या महिलांना वाटप केले जातील, सर्वच लाडक्या बहिणींना, म्हणजे जवळपास अडीच कोटी महिला आहेत, अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत, या लाडक्या बहिणींना या मोबाईल दिले जाणार आहे का, त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, पहिली कमेंट तुम्ही पाहू शकता, एकतीस मिनिटापूर्वींची कमेंट आहे. एकतीस मिनिटापूर्वी मला तीन हजार आले आणि मोबाईल पाहिजे ना आता. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, मोबाईल पाहिजे ना आता. अजून एक कमेंट या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर बघा, ही कमेंट देखील पाहू शकता, नऊ मिनिटांपूर्वीची आहे. म्हणजे सगळीकडे मोबाईल जे आहे ते या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी हवा आहे. बघा, मोबाईल कसे मिळेल त्या संदर्भाची माहिती मिळेल का, तर बघा ती नक्कीच आपल्या चॅनलवर तुम्हाला खरी माहिती दिली जात असते आणि नेहमीच योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला दिलं जात असतं. तर बघा, आता मोबाईल संदर्भाची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. अजून एक महत्त्वाची कमेंट आहे ती तुम्हाला दाखवतो. तर बघा, कमेंट अशा पद्धतीचे पाहू शकता, तुम्ही खूप छान माहिती दिलीत, thank you.
खूप खूप आभारी आहे ताई, या ठिकाणी तुमचं नाव सावी दिस दाखवतं आहे, तर खूप खूप आभार आहे तुमचं, खूप खूप मी त्या ठिकाणी आभारी आहे. तर सर्व माता भगिनींना जर तुम्हाला खरंच वाटत असेल मी जी काही दिलेली माहिती ती खरी असते, महत्त्वाची असते, चांगली असते, तर कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आणि अशा पद्धतीची एक चांगली कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायची, म्हणजे जेणेकरून माझा उत्साह त्या ठिकाणी वाढतो, माझी प्रेरणा वाढते आणि मी अशाच पद्धतीचे नवनवीन चांगलं चांगलं जे काही महत्त्वाचे मार्गदर्शन आहे ते तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर बघा, सर्वात अगोदर या ताईंचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे देखील आभार मानतो. चांगला प्रतिसाद तुमचा आपल्या चॅनलला त्या ठिकाणी आहे. तर आता मोबाईल संदर्भाची काय महत्त्वाची माहिती ती आपण ह्या ठिकाणी समजून घेऊया. बघा, तर बघा, संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत, नेहमीच खरी माहिती आणि पुराव्याच्या सहित. बघा, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. तर बघा, या ठिकाणी काय पाहायला मिळतंय, मोबाईल भेट दिली जाणार आहे. आता हे जे काही मोबाईल आहेत हे सर्वच महिलांना मिळतील का ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचे अर्ज कधी सुरू होतील ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच आत्ताच महिलांनी जे काही विचारलेले प्रश्न होते त्याच प्रश्नांच्या आधारे आपण ह्या ठिकाणी संपूर्ण माहिती जी ती महिलांपर्यंत पोहोचवत असतो. आणि मोबाईलच्या संदर्भात बघा, जर फॉर्म सुरू त्या ठिकाणी होत असतील लाडक्या बहीण योजनेसा लाडक्या बहिणींसाठी जर मोबाईल भेट देण्यासंदर्भात किंवा मोबाईल वाटप करण्यासंदर्भाचे जर फॉर्म सुरू होणार असतील तर त्याची माहिती तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवणं ह्या ठिकाणी माझं मी कर्तव्य समजतो आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी माहिती जी आहे ती दिलीच गेली पाहिजे, कारण त्यासाठीच तुम्ही आपले व्हिडिओ पाहत असता, त्यासाठी तुम्हाला योग्य ती माहिती आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी नेहमीच मिळत असते. तर बघा, मोबाईल वाटप करणार करणार असल्याचं या ठिकाणी माननीय मंत्री उदयजी सामंत यांनी ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. बघा, महिलांना देणार मोबाईल, कारण ॲडव्हान्समध्ये तुम्हाला तीन हजार रुपये आता दिले जात आहेत. महिलांना तीन हजार रुपये जे आहेत ते वाटप केले जात आहेत. आता तीन हजार रुपये तुम्हाला आलेले असतील, बहुतेक महिलांना आलेले असतील. ज्या ज्या महिलांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये लिहून पाठवा. ज्या महिलांना अजूनपर्यंत आले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा बिनधास्तपणे, तुम्हाला देखील पैसे मिळून जातील, काळजी करायचं नाही आहे. आता मोबाईल भेट संदर्भात बघा, एक या ठिकाणी जर आपण पाहिलं, या ठिकाणी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जात आहेत. एक तर लाडकी बहीण योजना आहे, त्याचे तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली. एक अजून एक महत्त्वाची योजना लाडक्या बहिणींसाठीच ती योजना होती, त्या योजनेचं नाव होतं अन्नपूर्णा योजना. अन्नपूर्णा योजना बघा, अन्नपूर्णा योजनेमध्ये काय होतं की तीन सिलेंडर तुम्हाला वर्षाला फ्री दिले जाणार होते. तीन सिलेंडर महिलांना वर्षाला फ्री दिले जाणार होते आणि ते जे काही सिलेंडर आहेत ते देखील लाडक्या बहिणींसाठीच होते. लाडक्या बहिणींसाठीच त्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी ज्या असतील, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र असतील त्याच महिलांना या ठिकाणी सिलेंडर दिले जाणार होते. अगोदरचा जो जी आर होता त्या जी आरनुसार लाडक्या बहिणींसाठी सिलेंडर दिले जाणार होते, परंतु सिलेंडरचं जे काही कनेक्शन आहे, गॅस कनेक्शन, ते गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असायला पाहिजे तर तुम्हाला तो लाभ त्या ठिकाणी मिळणार होता. परंतु जर आपण पाहिलं तर परवाच एक जी आर आलेला आहे, त्या जी आरमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. सुधारणा अशा पद्धतीची आहे की जर समजा हे जे काही गॅस कनेक्शन आहे गॅस कनेक्शन हे जर समजा पुरुषाच्या नावावर असेल, पुरुषाच्या नावावर असेल म्हणजेच तुमच्या पतीच्या नावावर असेल किंवा कोणाच्याही नावावर असेल पुरुष व्यक्तीच्या, तर त्यांच्या नावावरनं जर ते तुमच्या नावावर ट्रान्सफर झालं, जर ते तुमच्या नावावर त्या ठिकाणी करण्यात आलं, म्हणजेच तुम्हाला ते करण्यासाठी कुठे जायचं आहे तर तुमचं गॅस एजन्सी असेल ज्या ठिकाणाहून तुम्ही गॅस कनेक्शन घेतलं आहे त्या ठिकाणाहून जाऊन तुम्ही करू शकता ते तुमच्या नावावर. जर तुम्ही ते तुमच्या नावावर करून घेतलं तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता भरपूर महिला आहेत, त्या महिलांना या ठिकाणी योजनेचे जे काही पैसे आहेत, गॅस कनेक्शनचे, गॅससाठीचे जे काही पैसे आहेत ते आलेले आहेत. काही महिलांना आठशे पाच रुपये आलेले आहेत, काही महिलांना आठशे सतरा रुपये आलेले आहेत, काही महिलांना आठशे पंधरा रुपये आलेले आहेत. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत गॅसचे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये देखील लिहून पाठवा अन्नपूर्णा योजनेचे पैसे आलेले आहेत म्हणून. संपूर्ण खरी माहिती आहे, कुठेही खोटी माहिती दिली जात नाही, संपूर्ण खरी माहिती चेक करू शकता. महिलांना पैसे आलेले आहेत गॅस कनेक्शनचे, ठीक आहे. म्हणजेच पहिला जे काही गॅस भरण्यासाठीचे पैसे आहेत ते तुम्हाला आता त्या ठिकाणी जमा झाले आहेत जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर. आता पुढची महत्त्वाची माहिती मोबाईलच्या फॉर्म संदर्भात बघा. बघा या ठिकाणी वक्तव्य आहे, तर कोकणात उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. बघा मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे, परंतु कोणत्या महिलांना, बघा उमेद उमेद अंतर्गत ज्या काही महिला काम करत असतात, राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिला, त्या महिलांना कोकणामध्ये महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी आहेत, एवढ्या लाडक्या बहिणींना हे जे काही मोबाईल आहेत ते दिले जाणार नाही आहेत. त्या संदर्भाची अजून ऑफिशियल काही घोषणा तशी नाही आहे. या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे काय पाहायला मिळते तर हे जे काही मोबाईल आहेत ते कोणाला दिले जाणार आहेत, राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत महिलांना, राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत महिलांना हे मोबाईल दिले जाणार आहेत. त्यानंतर आपण अगोदर देखील पाहिलं असेल रत्नागिरीमध्ये एक कार्यक्रम झाला होता, त्यामध्ये देखील सी आर पी ज्या आहेत, जर आपण पाहिले तर बचत गटसाठी सी आर पी महिला असतात, तर त्या सी आर पी महिलांना या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोबाईल वाटप करण्यात आले होते. ते देखील माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो, म्हणजे संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच असते आपली, कुठेही खोटी माहिती नाही, तो पुरावा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे काही मोबाईल आहे ते बक्षीस देण्यात येणार आहेत कोणाला, राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिला कोकणामध्ये, त्या महिलांना. आता उद्या आठ तारीख आहे, आठ तारखेला सोलापूरला ह्या ठिकाणी लाडक्या बहिणींचा वचनपूर्ती कार्यक्रम सोहळा जो आहे तो आयोजित केला जात आहे. आता या कार्यक्रमामध्ये घोषणा जर झाली तर ती अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायलाच मिळणार आहे. त्याबाबत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भाच्या कुठल्याही तुम्हाला अपडेट्स हव्या असतील तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल, कारण चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला ते व्हिडिओ पुढे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. जर तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर नंतरचे तुम्हाला जे काही येणारे महत्त्वाचे माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळत नाही. त्यासाठी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येते आणि त्या माध्यमातून तुम्हाला कळतं की नवीन व्हिडिओ आलेला आहे, नवीन माहिती आलेली आहे. ठीक आहे, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घेऊ शकता. आणि सर्वांनी माझ्या मेहनतीसाठी व्हिडिओला लाईक करा कृपया करून, सर्व महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. आता ती माहिती देखील मी तुम्हाला दाखवतो रत्नागिरीमध्ये मोबाईल वाटप संदर्भात.
तर बघा, ही ती माहिती आहे ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं. बघा, जिल्ह्यातील महिला बचत गटांसाठी काम करणाऱ्या सर्व समुदाय संसाधन व्यक्तींना म्हणजेच काय सी आर पींना मोफत मोबाईल वितरण करणारा रत्नागिरी राज्यातील पहिला जिल्हा आहे. या योजनेच्या मा लाभातून स्वतःच्या हक्काचा मोबाईल महिला भगिनींना मिळालेला आहे. म्हणजेच बघा, मोबाईल जे आहेत ते वाटप देखील करण्यात आलेले आहेत. कोणाला तर सी आर पी महिलांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तशाच पद्धतीने शहरातील सी आर पींनाही मोबाईल दिला जाईल असे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी त्यावेळेस देखील सांगितलेलं होतं आणि आत्ता देखील त्यांनी त्या संदर्भाची घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना मोबाईल दिला जाईल अशा पद्धतीची कुठेही घोषणा आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या संदर्भाचे अर्ज देखील आलेले नाही आहेत. जशीच ती जी काही घोषणा आहे ती उद्या त्या ठिकाणी जर झाली तर ती अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. अजूनपर्यंत तशी ऑफिशियली कुठली अपडेट नाही. फक्त हे जे काही मोबाईल वाटप केले जाणार आहेत हे कोणाला आहे तर उमेदसाठी ही घोषणा केलेली आहे. उमेद अंतर्गत ज्या काही महिला काम करत असतात त्या महिलांसाठी ही घोषणा आहे, लाडक्या बहिणींसाठी नाही. तर त्यामुळे जी काही अपडेट पुढे येईल ती तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या चॅनलवर पाहायलाच मिळेल. सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.